खरं तर मुंबईत शिवसेनेला धक्का बसलेला आहे असं म्हणायला हवं, कारण शिवसेनेचे नगरसेवक नाना आंबोले हे भाजपत प्रवेश करणार आहेत. अधिक माहिती जाणून घेऊयात, रश्मी पुराणिक आमच्या सोबत आहेत आता. रश्मी, काय कारण आहे नाना आंबोले भाजपत जाण्याचं आणि कधी हा प्रवेश होतोय?
रेश्मा, आपण बघतोय की थोड्याच वेळाने दीड वाजता आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद बोलवली आहे आणि ह्यामध्ये काही पक्षप्रवेश होणार आहेत. आणि त्याच वेळेला समजतंय की शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत नाना आंबोले, जे दोन वेळा तिथले विद्यमान नगरसेवक आहेत, त्यांचा हा पक्षप्रवेश होतोय अशी माहिती मिळते.
हम्म.
आणि त्याच वेळेला गोवंडीचे देखील जे नगरसेवक आहेत पांचाळ, त्यांचा देखील प्रवेश होतोय असं समजतंय.
हम्म हम्म.
जी माहिती मिळत होती त्यानुसार भाजपा ही नक्कीच कुठेतरी वाट पाहत होते, ज्या जागांवर त्यांना विनेबल कॅन्डिडेट्स मिळू शकतात आणि जिथे जोर आहे, जिथे चांगले कॅन्डिडेट आहेत सशक्त असे उमेदवार मिळत आहेत का, शेवटच्या दिवसापर्यंत भाजपाचे प्रयत्न चालू होते. आणि आपण पाहतोय की शिवसेनेकडनं कुठून तरी हा जो वॉर्ड आहे तो महिलांना गेला होता आणि आपल्या पत्नीला तिकीट मिळावं अशी नाना आंबोले यांची इच्छा होती, ते तिकीट मिळत नव्हतं म्हणून हा भाजपामध्ये प्रवेश होतोय अशी माहिती मिळते.
हो. हम्म.
त्यामुळे आपण बघतोय की खरं तर उमेदवारी अर्जाला उद्याचा शेवटचा दिवस उरलेला आहे, परंतु ही उमेदवारांची कुठेतरी पळवापळवी आणि नेत्यांची पळवापळवी ही सुरूच आहे.
हम्म हम्म. हो.
आणि आपण पाहतोय की कुठेतरी मोठा शिवसेनेला हा धक्का आहे, कारण लालबाग परळमधला एक मोठा नेते होते नाना आंबोले यांना पाहण्यात येत होता आणि आता ते भाजपच्या गळाला लागलेले आहेत.
निश्चित रश्मी, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.